नमस्कार सर्वांना. आज मी माझे कपाट साफ करायला दोन तासची टाईम घेतलेले आहे. दोन तास लागेल माझ्या कपाट साफ करायला. आता बघा इकडे कपाट बघा माझे, हे बघा सगळे बघा कसं कसं आहे. कपडे मला घडी करून ठेवायला वेळच नाही. ह्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ कसं बनवू, कुठे जाऊ, काय करू, आज वेगळं व्हिडिओ बनवू, काय करू करू म्हणून मला एक डोक्यात आलेले आहे. आज मी एक नवीन व्हिडिओ बनवते. पटलं तर लाईक करा प्लीज. हे बघा माझी साड्या बघा किती आहे. हे बघा सगळ्या साड्या साड्या भरपूर भरपूर साड्या आहे. हे बघा सगळं आहे, इथे आहे. हे मैत्रीण माझी खूप खास खास मैत्रीण दिलेली साडी आहे आणि माझी बहिणीने दिलेली साडी आहे. हे माझी बहिणीने दिलेली साडी आहे बघा. ब्लाऊज शिवलेलं नाही, हे बघा शिवायचं आहे. आता सगळा घडी करून मी ठेवते. भरपूर दिवस झाले असंच व्हिडिओ करायला ही साडी घेतलेली आहे. अजून भरपूर भरपूर साड्या आहे. हे बघा इथे खाली अजून एक ब्ल्यू कलरची साडी होती, ती पण माझी मैत्रिणी दिलेली आहे साडी. हे बघा हे ब्ल्यू कलरची साडी, हे पण खास माझी मैत्रिणी दिलेली साडी आहे. ब्लाऊज शिवले नाही, शिवायचं आहे. आणि एक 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 साड्या मला ठेवायचं आहे. बॅग नाही आणली, आता बॅग आणायचं आहे. चांगला बॅग आणायचा आहे, मोठा बॅग, त्याच्यामध्ये सगळा ठेवायचं आहे. मी पिशवीमध्ये भरून ठेवते. हे बघा, हे बघा साड्या, हे बघा साड्या ह्याच्यामध्ये भरपूर आहे, ह्याच्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. बॅग आहे वरती, ते मला काढायला नाही होते. हे बघा साड्या सगळ्या लावून ठेवलेल्या इकडे. हे बघा हे पण साडी आहे, माझ्या आईने दिलेली साडी आहे. हे बघा आता बॅग आणायला वेळ नाहीये. हे बघा कसं वाटते बघा, कसं वाटते दिसायला, सगळं कलरफुल आहे. <laughs> साड्या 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 कुठे नेसू, बापरे वैतागले मी. आणि मी साडी जास्त वगैरे घालत नाही, मला पॅन्ट शर्ट खूप आवडतंय, माझी फेवरेट आहे म्हणून.
आणि ह्याच्यामध्ये ना पाच पर्सेंट मी आहे ना आता पाच पर्सेंट एक चिंदीवाली येते, रोज रोज चिंदीवाली ओरडते, चिंदी आहे का, चिंदी आहे का म्हणून. हे बघा माझ्या आईने दिलेली साडी आता मला व्यवस्थित ठेवायचं आहे. हे बघा हे पण साडी आहे, हे बघा हे पण साडी आहे. असं ठेवायचं आहे थोडंसं. मी दोन तास काढलेले आहे. हे बघा दोन तास लागतंय ह्या साडी कपाटामध्ये घडी करून ठेवायला. आणि वरचं कपडा आहे ते पण काढायचं आहे. <laughs> बघा कसं दिसते, एकदम बेकार दिसते का, आता असं वाटते घरी कोणीच नाहीये. हे बघा इथे खाली आहे, हे बघा हे पण साडी माझी फ्रेंडने दिलेली आहे. हे बघा मस्त मस्त छान छान साडी आहे. बघा कलरफुल आहे एकदम. आता ठेवायला मला खूप अर्जंटमध्ये मी हे ठेवते साडी. आता सगळं वाईट आहे एक एक. हे बघा ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज आहे, शिवलेले नाही आहे. असं माझी मैत्रिणी दिलेली आहे, शिवलेले आहे, असंच ठेवली आहे मी. हे बघा छान कलर आहे ना, हे बहिणीने दिले पण खूप छान आहे का. हे बघा खूप छान आहे कलर. मला नेसायचं आहे पाडव्याला, पाडव्याला हे साडी नेसणार आहे मी, व्हिडिओ काढणार आहे. आणि हा पण खूप मस्त साडी आहे. हे बघा ब्लाऊज शिवलेला आहे मी, हे बघा ब्लाऊज शिवलेला आहे. आणि अजून काय, हे पण माझी बहिणीने दिली साडी आहे बघा. खूप वर्ष झाली हा साडीला, एकदम पातळ आहे, एकदम मऊ आहे, एकदम पातळ मस्त आहे. अजून मला म्हणजे हे बघा ब्लाऊज पीस किती छान आहे, शिवलेले नाहीये, आज शिवायला टाकणार आहे मी, शिवायला टाकणार आहे आज. आता मला चिंदीवालीला थोडंफार कपडे द्यायचे, ती रोज रोज येऊन रोज रोज ओरडते चिंदीवाली चिंदीवाली म्हणून. जे काय खराब झालेले कपडे मला हे चिंदीवालीला द्यायचे. थोडंसं खराब वाटते कुठे कुठे, त्या साड्या वगैरे जरा होल पडलेला आहे एक एक साडीला, नेसत नाही ना म्हणून होल पडलेला आहे, हे सगळं द्यायचं आहे.
असं आहे. आणि खाली पण आहे, हे बघा इथे खाली पण आहे, खूप आहे. त्याच्यामध्ये पण खराब झाले कपडे आहे, ते आता मी चिंदीवालीला पाच पर्सेंट कपडे मी देते. ती रोज रोज दुपारी येऊन चिंदीवाली चिंदीवाली. मग काय करू, एक आयडिया झाली मला, माझे कपाट आज साफ करू, सगळं बघायचं आहे. खराब झालेले कपडे सगळं मी गुंडाळून तिला देते. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला पटला तर लाईक करा प्लीज, आणि कमेंट पण करू शकता तुम्ही. आणि साडीचा कलर वगैरे चांगलं दिसलं का तुम्हाला? हे बघा, हा ड्रेस आहे माझी, हा ड्रेस आहे, हा ड्रेस आहे, प्रेस करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर आहे. हे बघा, या साडी साधारण माझी तीनशे साडी असेल, तीनशे चारशे साडी असेल. ह्याच्यामध्ये भरपूर चांगलं चांगलं साडी आहे ह्याच्यामध्ये, पण कधी नेसू असं आहे. चला, मला भूक लागली आहे, मी आता जेवते, मग नंतर मी सगळं सेट करून ठेवते. आणि तुम्ही बघत राहा माझी व्हिडिओला, शेअर करा, लाईक करा. Thank you so much. कुठे काय कुठे काय चुकी झालं तर माफ करा प्लीज. हे बघा कसं दिसते, हे सगळं आता काढायचं आहे, हे ना सगळं काढायचं आहे, हो काढायचं आहे. आणि बघा तुम्ही लाईक करा, माझी व्हिडिओ सगळा बघत राहा प्लीज, शेअर करा. काही चुकी झालं तर माफ करा प्लीज. बाय.